मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये घरातील सर्वजण रक्षाबंधन असतं त्या निमित्ताने आवरून बाहेर बसलेले असतात. कल्पना sayaliची मात्र काम करण्याची लगबग सुरू असते. कल्पना म्हणते, sayali तू पाटाभोवती रांगोळी काढ, तोपर्यंत मी स्वयंपाकाचं बघते. मग आता sayali म्हणते, हो आई ठीक आहे, मी पण तुमच्या मदतीला येते हे काम झाल्यानंतर. त्यावेळी कल्पना हो म्हणते आणि मग किचनमध्ये जायला निघते. तोपर्यंत पूर्णाजी तेथे sayaliला ओरडतच येतात. त्यावेळी आता घरातील सर्वजण खूप घाबरतात की sayaliवर पूर्णाजी कशा काही चिडल्या. पूर्णाजी आता तेथे आल्यानंतर sayali विचारते, काय झालं पूर्णाजी, माझं काही चुकलंय का? मग आता हो, तू खूप मोठी घोडचूक केल्याचं पूर्णाजी म्हणतात सर्वांना. आणि sayaliलाही प्रश्न पडतो, नक्की काय झालं असेल, अशी कोणती घोड घोडचूक मी केली असेल. म्हणूनच ती विचारते, काय केलं मी सांगा ना. मग आता पूर्णाजी म्हणतात, ज्यांची रक्षाबंधन आहे ना, जे भावाला राखी बांधणार आहेत ना, ते मस्तपैकी मोबाईलमध्ये डोकं घालून बसले आहेत आणि तू इथे काम करतेस असं म्हणून त्या आता अस्मिताला टोमणा मारू लागतात. तेव्हा अस्मिता जरा घाबरतेच. मग आता पूर्णाजींचा सूर जरा बदललेला असतो, त्या खूपच चिडलेल्या असतात. त्यांना असं वाटत असतं की अस्मिताने काम करावं, परंतु ती सारखीच मोबाईलमध्ये डोकं घालून बसल्यामुळे त्यांचाही राग अनावर होतो. घरातील सर्वजण पूर्णाजींकडे आता पाहू लागतात. तर पूर्णाजी अस्मिताला म्हणतात, उठ पटकन आणि पाटाभोवती रांगोळी काढ. त्यावेळी ती उठतच नाही. पूर्णाजी दोनदा सांगतात तरीही ती उठतच नाही. ती आपली ठम्मासारखी तेथेच बसून घेते. मग आता अर्जुन त्याचबरोबर अश्विन दोघेही अगं उठ अगं उठ असं दोनदा म्हणतात. मग आता ती कशीबशी उठते. त्यावेळी रांगोळी काढ आता पाटाभोवती असं ते दोघेही पुन्हा म्हणतात. मग आता ती म्हणते की पूर्णाजी, अगं कसं आहे ना, मी रांगोळी काढणारच होते, पण काय आहे ना, माझी ती बोटं खूप खराब होतात रांगोळी काढल्यामुळे. त्यावेळी आता सर्वजण तिच्यावर हसतात. मग आता पूर्णाजी म्हणतात, गुपचूप पाटाभोवती रांगोळी काढायची. मग आता sayali पूर्णाजींकडे पाहून गालातल्या गालात हसते, कारण पूर्णाजींनी अस्मिताची चांगलीच खोड मोडलेली असते. पूर्णाजी ह्या अस्मिताला कामाला लावतात. मग आता रविराज म्हणतो की तन्वी तू सुद्धा जा बाळा तिच्या मदतीला तेथे. मग आता प्रियाचाही नाईलाज होतो आणि पाटाभोवती दोघीही रांगोळी काढू लागतात. तर सर्वजण एकमेकांबरोबर बोलण्यामध्ये जरा बिझी असतात, परंतु प्रताप एकटाच तेथे बसलेला असतो. त्यावेळी sayaliला समजतं की आज रक्षाबंधन असूनही त्यांना pratima राखी बांधणार नाही, याच गोष्टीचं जरा टेन्शन आलं असेल म्हणून ते अस्वस्थ असतील. या विचाराने ती अगदी त्यांच्याजवळ जाते आणि विचारते, बाबा अजूनही तुम्हाला असंच वाटतंय ना की pratima आत्या तुम्हाला राखी बांधणार नाही. प्रताप म्हणतो, मी किती दुर्दैवी भाऊ आहे बघ ना गं sayali, अगं आज खूप वर्षांनंतर माझी बहीण इथे आली आहे आणि माझं रक्षाबंधन साजरं होणार नाही, ती मला राखी बांधणार नाही. आज sayali प्रतापचा हात हातात घेते आणि म्हणते, बाबा मी तुम्हाला शब्द देते, आजचा दिवस तुमच्या मनासारखा सेलिब्रेट होईल. तेव्हा घरातील सर्वांना खूपच आनंद होतो. तर प्रिया आता विचार करत असते, आता ही नक्की काय करणार आहे, या विचाराने तिचा जळफळाट होऊ लागतो. त्यानंतर कल्पना विचारते, अस्मिता पाटाभोवती रांगोळी काढून झाली का गं? मग आता ती म्हणते, हो मम्मा. त्यावेळी मग आता अर्जुन अश्विन पटकन इथे बसा, तुम्हाला लगेच ती ओवाळून घेईल आणि राखीसुद्धा बांधेल असं कल्पना त्या दोघांनाही म्हणते. अर्जुन म्हणतो, मम्मा तशी मस्त झाली आहे हा रांगोळी ही. त्यावेळी कल्पना हसते. मग आता अर्जुन पाटावर बसतो. त्यावेळी आता अर्जुनचं ती औक्षण करते आणि मग त्याला छान अशी राखी बांधते. राखी बांधल्यानंतर इकडे अस्मिता म्हणते, मला गिफ्ट हवंय. अर्जुन म्हणतो, ॲक्च्युली काय झालं ना, माझ्या लक्षातच राहिलं नाही तुला गिफ्ट आणायचं. तेव्हा रात्री माझ्या लक्षात आलं की तुला काहीतरी गिफ्ट घेतलं पाहिजे, परंतु कसं आहे ना, सकाळीसुद्धा म्हटलं जाऊ दे, हिला नेक्स्ट इयरला गिफ्ट देता येईल. तेव्हा ती आता चिडते आणि म्हणते, मला आत्ताच्या आत्ता गिफ्ट पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजेच. तेव्हा आता तो म्हणतो, अगं नेक्स्ट इयरला देईल ना. मग आता अस्मिता सारखीच हट्ट करत असते, घरातील सर्वजण हसत असतात. रविराज म्हणतो की अर्जुन बहिणीची अशी चेष्टा करू नकोस, दे काय आणलं असेल ते. मग आता अर्जुन खिशातून एक छान असं छोटंसं गिफ्ट काढतो आणि तिच्याकडे देतो. तेव्हा ती आता त्याच्याकडे पाहते आणि म्हणते, एवढंसं गिफ्ट नको आहे मला, मोठं गिफ्ट हवं आहे. तो म्हणतो, अगं ते उघडून तरी बघ, तुला समजेल काय आहे त्यामध्ये. प्रिया देखील म्हणते, अगं अर्जुनने गिफ्ट दिलं आहे म्हटल्यावर काहीतरी चांगलंच असणार ना. तेव्हा आता अस्मिता लगेच ते गिफ्ट उघडून पाहते तर त्यामध्ये डायमंड्स इयररिंग असतात. तेव्हा ते तिला खूप आवडतात आणि ती आता जोराजोरात ओरडूच लागते आणि खूप छान आहेत असं म्हणते. अर्जुन आता हसतो आणि म्हणतो, तुला जर आवडले नसतील तर ठीक आहे, मी माझ्या बायकोला देतो. मग आता अस्मिता म्हणते, नाही हां, तू घेतलेलं गिफ्ट मी कुणालाच कधीच देणार नाही. तेव्हा आता ती म्हणते, thank you, खूप छान गिफ्ट आहे. तर घरातील सर्वांना देखील आनंद होतो. अश्विन आता त्या दोघांचे फोटो काढत असतो. त्यानंतर अश्विन म्हणतो, मला तू ओवाळणार आहेस ना? मग आता ती म्हणते, हो, पण तू गिफ्ट आणलं ना? मग आता तो म्हणतो, हो देतो बाई तुला गिफ्ट, असं म्हणून आता तो सुद्धा पाटावर बसतो. अस्मिता आता त्याचं औक्षण करत असते. घरातील सर्वजण त्या दोघांकडे पाहत असतात. मग आता sayaliचं लक्ष प्रतापकडे जातं तर प्रताप अगदी इमोशनल झालेला असतो. त्याचं मन कशातच लागत नसतं, कारण हा रक्षाबंधनाचा सण देखील त्याला सेलिब्रेट करायचा असतो, परंतु आता प्रतिमाशिवाय तो साजरा करू शकणार नसतो. त्यालाही तिच्याकडून राखी बांधून घ्यायची असते, त्यालाही तिला गिफ्ट द्यायचं असतं. ही गोष्ट सायलीला समजते. मग आता ती मनातल्या मनात काहीतरी विचार करते. त्यानंतर अस्मिता म्हणते, काय गिफ्ट देणार आहे ना अश्विन, तू काही सांगतच नाहीये. सर्वजण तिच्यावर पुन्हा हसतात. मग आता sayali ही प्रतिमाच्या रूमकडे जायला निघते. अर्जुन तिच्याकडे पाहतच राहतो. मग आता sayali डायरेक्ट प्रतिमाच्या रूममध्ये येते आणि कपाटातून एक छान अशी साडी काढते. म्हणते की आजचा दिवस खरंच खूप खास आहे, तुम्ही अगोदर तयार व्हा, मग मी तुम्हाला सांगते. मग आता pratima हसतच नको म्हणते. त्यावेळी आता ती विचारते नक्की काय आहे. मग आता सायलीला सांगणं भाग पडतं. ती म्हणते की आज रक्षाबंधन आहे, बहीण भावाच्या नात्याचा खूप खास दिवस हा आणि तो दोघांनीही छान सेलिब्रेट करायचा असतो. कसं असतं, तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, असं नातं बहीण भावाचं असतं. हे दोघेही कितीही भांडले ना तरीही आई वडिलांसमोर नेहमी एक होतात आणि एकमेकांच्या चुका लपवतात. आणि त्यांचं वय कितीही वाढलं ना तरीही हे बंध कधीही सैल होत नाही. तेव्हा pratima आता गालातल्या गालात हसते. मग आता sayali तिच्या हातात साडी देते आणि म्हणते, पटकन तुम्ही नेसून या ही साडी. ती विचारते की तुम्ही तुमच्या भावाला आज राखी बांधणार ना pratima आत्या? तेव्हा pratima जरा बावरते आणि घाबरते सुद्धा. मग आता sayali अजूनही तिला समजावत असते. घरातील सर्वजण आता तेथे हॉलमध्ये बसलेले असतात. सर्वजण आता pratima येते का याची वाट पाहत असतात. त्याचवेळी आता प्रताप देखील म्हणतो की कल्पना, अगं झालं ना या दोघांना ओवाळून अस्मिताचं, मग तू काय कर, हा पाट उचल आणि तिकडे आतमध्ये घेऊन जा आता. आणि माझी आजची राखी पौर्णिमासुद्धा मागच्या काही वर्षांसारखीच कोरडी गेली आहे. सर्वांचे डोळे आता प्रतिमाच्या रूमकडेच लागलेले असतात. मग आता प्रताप म्हणतो, पूर्णा आई प्लीज नको बघू त्या प्रतिमाच्या रूमकडे, कारण ती नाही येऊ शकत. अगं एवढ्या वर्षानंतर माझी बहीण इकडे आली आहे खरं, परंतु तिला ते नातंच आठवत नाही आहे, मग ती कशी येईल सांग बरं तू. तेव्हा त्यांना नातं आठवत नाही आहे, परंतु आपल्या तर लक्षात आहे ना काय नातं आहे ते, असं म्हणून sayali प्रतिमाला घेऊन तेथे येते. तेव्हा सर्वांचं लक्ष आता दाराकडे जातं. तेव्हा pratima आणि sayali दोघीही तेथे आलेल्या असतात. प्रतिमाने छान अशी साडीसुद्धा नेसलेली असते. त्यावेळी आता सर्वजण त्या तिच्याकडे पाहतच राहतात. सर्वजण खूपच खुश होतात. घरात आनंदाचं वातावरण होतं. तेव्हा पूर्णाजी आता पटकन उठतात आणि प्रतिमाकडे खूप कौतुकाने पाहत असतात. रविराज देखील खूपच खुश होतो आणि प्रतिमाकडे एकटक पाहतच राहतो.
आता प्रतापच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहतात. कल्पना, अस्मिता, अश्विन, अर्जुन या सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. तर प्रियाच्या चेहऱ्यावर नेहमीसारखे बारा वाजलेले असतात, कारण pratima आता इकडे आलीच कशी काय हा प्रश्न तिला पडलेला असतो. तेव्हा रविराज म्हणतो, प्रताप तुझी सून पुन्हा जिंकली बघ, इकडे बस पाटावर, असं म्हणून तो त्याला पाटावर बसायला सांगतो. त्यावेळी पूर्णाजी देखील म्हणतात, हो प्रताप, या दिवसाची तू खूप वर्षांपासून वाट पाहिली आहे बाळा, आता जा पाटावर बस आणि माझ्या प्रतिमाकडून राखी बांधून घे. तेव्हा आता कल्पना लगेच सायलीकडे औक्षण करायचं ताट देते आणि म्हणते, प्रतिमाकडे दे एवढं. मग आता sayali विचारते, तुम्हाला तुमच्या भावाची ओळख पटती का pratima आत्या? मग आता pratima प्रतापकडे पाहतच राहते, परंतु आता तिला काही ओळखत नाही, तिला काही आठवत नाही, म्हणून ती काहीच बोलत नसते. त्यावेळी sayali म्हणते, काही हरकत नाही, तरीही तुम्ही राखी बांधू शकताय. त्यावेळी प्रताप आता म्हणतो की pratima, मी तुला आठवत नसेन, परंतु आतासुद्धा मी पुन्हा तुला एकदा वचन देतोय की मी तुझं आयुष्यभर रक्षण करेन. तेव्हा pratima आता विचार करत असते. मग आता sayali हातात ताट घेऊन तशीच उभी असते. आता सर्वांना वाटतं की pratima राखी बांधणारच नाही, कारण तिला हे नातंच आठवत नाहीये. मग आता खूप वेळ सर्वजण आता सायलीकडे आणि प्रतिमाकडे पाहत असतात. त्यावेळी सायलीला देखील टेन्शन येतं, pratima आत्या इथपर्यंत तर आवरून आल्या आहेत, परंतु या राखी बांधणार की नाही. मग आता ती घरातील सगळ्यांकडे पाहते. त्यावेळी आता pratima लगेच औक्षणाचं ताट तिच्या हातातून घेते. मग आता घरातील सर्वांच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू येतं, कारण सर्वजण खुश होतात. मग आता प्रियाचा देखील जळफळाट होतो. त्यावेळी ती मनातल्या मनात विचार करत असते की जे एवढ्या वर्षात घडलं नाही ना, ते या रक्षाबंधन निमित्त घडतंय की काय कळतच नाही, मला हे तर झेपणारच नाही, असं म्हणून ती तोंड वाकडं तिकडं करते. त्याचवेळी अर्जुन sayali एकमेकांकडे पाहत असतात. सायलीने एवढी मोठी गोष्ट केली म्हणून सर्वजण अभिमानाने कौतुकाने तिच्याकडे पाहत असतात. त्यावेळी आता pratima थोडी घाबरलेली असते, पण नंतर तिची भीतीसुद्धा जाते. आता प्रतापचं औक्षण करू लागते. घरातील सर्वांच्या डोळ्यात पाणी असतं, कारण वीस वर्ष झालं रविराजला कुणीही राखी बांधलेली नसते. आता प्रतिमाच्या येण्यामुळे घरातील सर्वजण खुश असतात. बहीण भावाकडे पाहतच राहतात. कुणालाच अपेक्षा नसते की pratima हे सगळं काही करेल, परंतु ती आता प्रतापचं औक्षण करत असते. तेव्हा प्रतापच्या डोळ्यातून घळाघळा पाणी येतं. तो आता रडतच असतो आणि प्रतिमासमोर हात जोडतो. त्यावेळी घरातील सर्वजण एकमेकांकडे पाहतात, कारण आता र प्रतापच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून सर्वांच्याच डोळ्यात आनंदाश्रू येतात. पूर्णाजी आणि sayali या दोघीही एकमेकींकडे पाहत असतात आणि त्याचबरोबर एकमेकींना इशारे करत असतात की pratima कसं औक्षण. प्रियाचा आता खूपच जळफळाट होत असतो, कारण तिला वाटतच नसतं की असं काही होईल, परंतु आता sayaliने ते करून दाखवलेलं असतं आणि पुन्हा एकदा सर्वांची मनं तिने जिंकून घेतलेली असतात. त्यानंतर pratima औक्षणाचं ताट sayaliकडे देते. मग pratima आता एक राखी घेते आणि रविराजला बांधते. तेव्हा आता ते दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात. मग घरातील सर्वांना खूपच आनंद होतो, कारण एवढी वर्ष जी गोष्ट घडलेली नसते शेवटी ती sayaliने आता घरातील सर्वांना पूर्ण करून दाखवलेली असते. त्यामुळे सर्वजण sayaliकडे पाहतात आणि त्या बहीण भावाकडे सुद्धा. मग आता प्रतापला खूपच आनंद होतो, त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू येतात. तर आता प्रतापला त्या अवस्थेत पाहून इकडे घरातील सर्वजण त्याच्याकडे पाहतच राहतात आणि त्यांच्याही डोळ्यातून आनंदाश्रू येतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पूर्णाजी या sayaliचे खूप खूप आभार मानतात आणि म्हणतात, आपल्या घरातील माणसांचं, नात्यांचं तू खऱ्या अर्थाने रक्षण केलं आहेस sayali. खंबीर भाऊ तोच असतो जो आपल्या बहिणीच्या डोळ्यात कधीही पाणी येऊ देत नाही आणि कायम तिच्या आनंदाचाच तो विचार करत असतो आणि हे सगळं आपल्या घरासाठी करणारी तू एकमेव सून आहेस, म्हणूनच मी आपल्या या घरातर्फे ही राखी तुला बांधतीये असं म्हणून पूर्णाजी चक्क sayaliच्या हातात आता राखी बांधतात. तर घरातील सर्वांना आणि sayaliला देखील खूपच आनंद होतो. तेव्हा sayali आता खूपच खुश होते, पूर्णाजींना मिठी मारते. ती आता sayaliने सर्वांची मनं पुन्हा एकदा जिंकून घेतलेली असतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.